दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सरत्या वर्षाला निरोप देताना फलटण येथे गोविंद मिल्क निकोप हॉस्पिटल, फलटण शहर पोलीस आणि फलटण नगरपालिका यांच्या वतीने एक सामाजिक उपक्रम करण्यात आला. या उपक्रमामध्ये एकतीस डिसेंबर रोजी फलटण शहरातील नागरिकांनी तसेच युवकांनी दारू न पिता दुधाचे सेवन करावे आणि व्यसनापासून दूर राहावे असा संदेश देण्यात आला. कारण दारूचे दुष्परिणाम समाजामध्ये सर्वत्र आढळून येतात, पण दूध हे आरोग्यासाठी उत्तम आहे असा संदेश देऊन नवीन वर्षाची सुरुवात आनंदाने व्हावी असे सांगण्यात आले. दारू पिऊन गाडी चालवण्याने अपघात होतात, शहरांमध्ये शांतता, गडबड, गोंधळ होतो. हे सर्व टाळण्यासाठी हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात फलटण येथील सुप्रसिद्ध doctor J T Pol, Nikop hospital, Phaltan medical असोसिएशनचे डॉक्टर तसेच गोविंद मिल्कचे कर्मचारी श्री रणवरे, श्री निकम, फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी तसेच हरिभक्त सेवा संघाचे श्री राजाभाऊ बोंद्रे यांनी नागरिकांना सामाजिक संदेश देऊन व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला दिला.
फुल ना फुलाच्या पाकळीप्रमाणे आपण एक या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन, या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तरी आपल्या समाजातील जे काही आता तुम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून संदेश देण्यासाठी आपण या ठिकाणी हा कार्यक्रम राबवत आहोत. हा कार्यक्रम प्रामुख्याने Govind Milk and Milk Product Private Limited Phaltan तसेच शहर पोलीस, फलटण नगर परिषद आणि डॉक्टर असोसिएशन यांच्यातर्फे या कार्यक्रमाचं एक वेगळा संदेश देण्यासाठी केलेलं हे आयोजन आहे. हा फक्त एक संदेश आहे, त्या माध्यमातून आपण हा संदेशाचा स्वीकार करून एक आपल्या कुटुंबाची ज्या गोष्टीमुळं, ज्या दारूमुळं.
करत असताना आणि एकोणीसशे दोन हजार चोवीसला निरोप देत असताना फलटण शहर police station, Nikop hospital, Govind दूध प्रायव्हेट लिमिटेड.
आणि नवीन वर्षाचे स्वागत करत असताना आणि जुन्या वर्षाचे बाय बाय करत असताना आपण हा जो स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे दारू सोडण्याच्या संदर्भातला आणि लोकांनी दारूच्या ऐवजी दूध पिण्याच्या संदर्भातला जो उपक्रम घेतला आहे, हा आपल्या फलटणचं आणि शहराचं आणि आपल्या देशाचं आरोग्य चांगलं राहण्याच्या दृष्टीनं हा उपक्रम घेतलेला आहे. हा उपक्रम आमचे फलटण फलटण शहर police station, Govind Govind milk private private limited आणि आमचे फलटण डॉक्टर असोसिएशन आणि निकोप हॉस्पिटल यांच्यातर्फे हा उपक्रम घेतलेला आहे. लोकांची आणि सगळ्या समाजाचं आरोग्य सुधारण्यासाठी हे दारूपासून आपण सगळं काय कसं मुक्त मुक्त राहू आणि दारूच्या ऐवजी दुधाचं प प्राशन करणं गरजेचं का आहे, ही काळाची गरज का आहे, हा संदेश पोचवण्यासाठी आजचा हा उपक्रम नवीन वर्षाला नवीन वर्षाचं स्वागत करत असताना आपण सर्व समाजाला देऊ इच्छितो. कारण घरादाराची रांगोळी करणारं कुठलं द्रव्य असेल तर ते दारू आहे आणि घरादाराचा घरादाराचं संपूर्ण आरोग्य चांगलं करण्याचं काम दूध करत असतं आणि त्या माध्यमातून दुधाच्या माध्यमातून गोविंद दूध डेअरी गोविंद प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं हा उपक्रम आमचा आम्हाला साथ देऊन दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आणि आमच्या फलटण डॉक्टर असोसिएशननं सुद्धा सर्वत्र हे सगळ्या सोशल मीडियामध्ये त्याचा उपक्रम घराघरात पोहोचवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आम्ही सर्व जनतेला हेच आवाहन करतो की आपण दारू सोडा आणि गोविंदचं दूध पित राहा, हे संदेश मी आज देतो इच्छितो आणि इथं थांबतो.
आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस सरत्या वर्षाला निरोप देताना फलटण येथे एक आपल्याला एक सामाजिक उपक्रम फलटण शहर नगरपालिका, फलटण पोलीस प्रशासन, निकोप हॉस्पिटल, फलटण डॉक्टर असोसिएशन आणि आपलं गोविंद मिल्क यांच्या वतीने एक समाजाला उत्तमाचा संदेश देण्यात यावा. कारण आपलं गाव हे आध्यात्मिक, धार्मिक आणि ऐतिहासिक परंपरा असणारं हे फलटण शहर. इथे जुनं असणारं राम मंदिर, बरेचसे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम इथे होत असतात आणि वारीच्या वाटेवरचं हे गाव या ठिकाणी एकतीस डिसेंबरला जो चुकीचा संदेश समाजामध्ये गेलेला आहे की दारू पिऊन साजरा करायचा, त्याच्याऐवजी दुधाचं वाटप करण्यात गोविंद मिल्क तर्फे येऊन दुधाचं सेवन करून आरोग्याला उत्तम असणारा असा हे दूध सेवन करावं असा संदेश या सामाजिक उपक्रमातून देण्यात येणार आहे आणि देत आहोत. त्यासाठी फलटण शहरामध्ये सकाळपासून गोविंद मिल्क वतीच्या गोविंद मिल्कच्या वतीने तीन ते चार हजार बॉटलचं वाटप चालू झालेलं आहे. निकोप हॉस्पिटल, फलटण नगरपालिका, फलटण पोलीस प्रशासन आपल्या सर्व युवकांना आणि नागरिकांना नम्रतेचं आवाहन करत आहे की या एकतीस डिसेंबरला शहरामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी, तसेच आपल्या फलटणची असणारी ऐतिहासिक नगरी याला कोणतंही गालबोट लागू नये म्हणून दारूचं न सेवन न करता गोविंद मिल्क दुधाचं सेवन करावं असं सर्वांना मी नम्रतेची विनंती करत आहे. रामकृष्ण हरी.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M S T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.